नमस्कार, एम जी Creation आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण उपवासाचा मस्त खमंग कुरकुरीत बटाटा वडा आणि चटणी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला बनवू उपवासाची चटणी. त्यासाठी मिक्सर जारमध्ये एक वाटी ओल्या नारळाचे काप, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून साखर, दोन तीन हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. हे सर्व पाणी न घालता मिक्सरला बारीक करायचे. आता या मिश्रणामध्ये अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घालून चांगले बारीक केले की अशी मस्त चटणी तयार होते. तुम्हाला आवडत असेल तर अशीच खाल्ली तरी चालेल, पण आपण इथे फोडणी देणार आहे. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये एक मिरचीचे तुकडे घालून ही फोडणी चटणीवर घालायची. त्यामुळे पचायला हलकी आणि चवीला छान अशी चटणी तयार होते. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर पाव चमचा जिरे घाला, चटणी अजूनच रुचकर होईल. ही आपली चटणी तयार आहे. आता गरमागरम बटाटा वडा बनवूया. त्यासाठी दोन बटाटे उकडून साल काढून हाताने कुस्करून घ्यायचे. कुस्करून घेतल्यामुळे वडा खाताना छान लागतो. दोन वाट्या बटाट्याला अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे मोठे कूट घालायचे. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घालायची. साखरेमुळे वडे चवीला छान लागतात. आता हे सर्व हाताने मिक्स करून एकजीव करायचे. याचा गोळा तयार झाला पाहिजे. हे पहा, असा गोळा तयार झाला पाहिजे. आता याचे बटाटा वड्यांसाठी गोळे तयार करूया. गोळा तयार झाला की त्याला दोन्ही हाताने थोडंसं असं प्रेस करून वड्यांचा आकार द्यायचा. अशाच पद्धतीने हाताला तेल लावून वड्यांचे सर्व गोळे करून ठेवायचे. आता वरच्या कुरकुरीत बॅटरसाठी एक वाटी मिक्सरला बारीक केलेले वरईचे पीठ, पाव वाटी शाबूचे पीठ, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीपुरते मीठ घालून हे सर्व मिक्स करायचे. आता या मिश्रणात थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवताना ते खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. भज्याच्या पिठापेक्षा थोडे पातळ असे पीठ करायचे आहे.
हे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता या बॅटरमध्ये आपण करून ठेवलेले बटाट्याचे गोळे घालून चमच्याच्या साहाय्याने बॅटरमध्ये वडा व्यवस्थित सर्व बाजूनी घोळवून गरम केलेल्या तेलामध्ये अलगद सोडायचे. तेल जास्त कडकडीत गरम नसावं, नॉर्मली भज्यांसाठी तेल गरम करतो तसंच असलं पाहिजे. वडे तळताना चमच्याचा वापर केल्यामुळे नवशिक्यांना पण हाताला भाजेल, हात खराब होतील याची भीती वाटत नाही. हे पहा, हे असे अलगद वडे सोडायचे. हे वडे दोन्ही बाजूने तीन चार मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायचे. वडे तळून झाले की त्याच तेलामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालून त्याही तळून घ्यायच्या आणि गरमागरम वडे चटणी आणि मिरचीसोबत खायचे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.